स्वामींची नित्यसेवा, गुरुवारची सेवा आणि गुरुवारी कशा पद्धतीने अभिषेक करायचा, बऱ्याच जणांचे प्रश्न होते. प्रत्येकाला कमेंटमध्ये उत्तर जमणं देणं शक्य नाही, त्यामुळे हा छोटासा व्हिडिओ. सर्वात अगोदर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं. उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याने घरातील वातावरण खूप छान आणि सकारात्मक होतं. पाणी, चंदनयुक्त पाणी, कुंकवाचं पाणी, गुलाबजल, दूध, दही, साखर, मध आणि तूप ह्या सर्व वस्तूंनी मी स्वामींना गुरुवारच्या दिवशी अभिषेक करत असते. इतर दिवशी फक्त पाण्याने स्वामींना अभिषेक करते, पण गुरुवारचा दिवस हा विशेष असतो. आता नित्यसेवेमध्ये स्वामीचरित्र सारामृताचे सुरुवातीचे तीन अध्याय, त्याच्या दुसऱ्या दिवशी पुढचे तीन अध्याय असं करत एकवीस अध्याय संपल्यानंतर पुन्हा सुरुवातीपासूनचे तीन अध्याय वाचायचे आहेत. त्यानंतर स्वामींना आपल्याला अत्तर लावून घ्यायचं आहे. अकरा माळी नाही जमलं तर एक माळी स्वामींचा जप करायचा, तारक मंत्र म्हणायचा, स्वामींना नैवेद्य दाखवायचा, संध्याकाळी स्वामींची आरती करायची. या सर्व गोष्टी नित्यसेवेमध्ये येतात. तुम्ही सकाळी करा किंवा मग संध्याकाळी करा, वेळ वेळेचं काही बंधन नाही आहे. ज्याला जसं जमेल तशी सेवा करणं महत्त्वाचं आहे. स्वामींना मुजरा करायचा, नाक घासायचा, आपल्याकडून काही चुकलं असेल किंवा कोणाचं मन दुखावलं असेल तर त्याबद्दल स्वामींकडे क्षमा मागायची आहे. आणि अशा पद्धतीने गुरुवारचा जो खास विशेष अभिषेक असतो तो करायचा. उंबरठ्याची पूजा करायला विसरायचं नाही. उंबरठ्यामधूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक किंवा नकारात्मक गोष्टी प्रवेश करत असतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या, चॅनलला फॉलो.